नमस्कार. जीवा खूपच खुश असतो, कारण नंदिनी त्याला त्याच्या कामामध्ये साथ देणार असते. तर इकडे काव्या आणि पार्थसुद्धा खूप खुश असतात. काव्या पार्थला बोलते, पार्थ मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या काव्या काय द्यायचं आहे? त्यावेळेला लगेच काव्या ते वॉच तिने जे नीट करून आणलेलं असतं ते पार्थच्या हातात देते. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश होतो आणि बोलतो, काव्या तुम्ही ते घड्याळ सुधारून आणलं? तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ खरं सांगायचं तर मला ते घड्याळ मुद्दामून पाडायचं नव्हतं, ते चुकून पडलं गेलं, म्हणून मी हे जे बिघडवलेलं घड्याळ होतं ते नीट केलं. खरं सांगायचं तर घड्याळ तुटलं होतं, पण जोडायला मात्र वेळ लागला नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या अशीच आपली मनं जुळली तर किती बरं होईल. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्ही कोणत्या विषयावरून कुठे पोचता, जरा तरी विचार करा माझ्या मनाचा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगू का, मला कसलाच विचार करायचा नाही. मला आता खूप भीती वाटायला लागली, असं वाटायला लागलंय की खूपच भयानक काहीतरी होणार आहे. तेव्हा मात्र काव्या बोलते, देशमुख जे काही होईल त्या गोष्टीमध्ये तुम्ही माझ्यासोबत असाल ना? तेव्हा पार्थ बोलतो, हो ऑफकोर्स काव्या, मी तुमच्यासोबत कायम आहे आणि कायम तुमच्यासोबतच असणार. या आनंदात काव्या चक्क कॅफेमध्ये पार्थला मिठी मारते आणि त्याच्या मिठीमध्ये हरवलेली असते. तेव्हा मात्र पार्थने सुद्धा घट्ट काव्याला पकडलेलं असतं. काव्या पार्थला म्हणत असते, देशमुख तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणजे मला कोणत्याच गोष्टीची घाबरायची गरजच नाही. तुम्ही कायम माझा विचार करता देशमुख, पण मी मात्र कुठेतरी कमी पडते. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, अजिबात नाही काव्या, तुम्ही कधीच कुठेच कमी पडत नाही. तुम्ही जे काही करता ते अगदी योग्य करता. आणि खरं सांगू का काव्या, मला या गोष्टीचा आनंद आहे. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश असते. त्याच वेळेला काव्या भानावर येते आणि ती लगेच पार्थच्या मिठीतून बाहेर येत म्हणते, सॉरी. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, सॉरी काय बोलायचं, तुमच्या हक्काची जागा आहे ती, तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा येऊ शकता. तेव्हा काव्या पार्थकडे बघत बसते आणि पार्थ लगेच नजर चोरून तिला म्हणतो, चला आपण निघूया का घरी जायला? तेव्हा लगेच काव्या म्हणते हो. आणि काव्या आणि पार्थ घरी जायला निघालेले असतात. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा कोण आपल्याला काय बोलतंय काय नाही यावर लक्ष देण्यापेक्षा स्वतःवरती विश्वास असला ना की सगळ्या गोष्टी सारथी होतात. जीवा एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करूच नका.
तेव्हा मात्र जीवा बोलतो, खरं सांगू का, मी कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करत, पण मला खूप भीती वाटते. असं वाटतं की खूपच भयानक काहीतरी घडणार आहे आणि मला त्याच गोष्टीची आता भीती वाटत चालली आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी घाबरायची गरज नाही, कारण मी तुमच्यासोबत आहे. तेवढ्यात तिथे पार्थ आणि काव्या आलेली असतात. त्यावेळेला मानिनीसुद्धा तिथे येते आणि मानिनी पार्थला बोलते, पार्थ तू तुझ्या महत्त्वाच्या क्लायंटला भेटायला गेला होतास ना, मग हिला कुठून घेऊन आलास? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, काकू अहो मी सुद्धा त्याच हॉटेलमध्ये होते आणि तेव्हाच पार्थ आणि माझी गाठभेट झाली. तेव्हा लगेच मानिनी बोलते, तू हॉटेलमध्ये गेली होतीस का, कशाला, कुणाला भेटायला? तेव्हा लगेच काव्या बोलते, सॉरी काकू, पण मी अनिशाला भेटायला गेले होते. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई मी तुम्हाला विचारेन विचारेन असं म्हणत होते, पण विचारायचं राहूनच जातं. तुम्ही काव्यावरती एवढ्या का चिडता, प्लीज सांगाल का मला? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई जाऊ देत ना, त्या चिडल्या आहेत थोड्याशा माझ्यावरती, त्यांचा राग मी नक्कीच घालवेन, त्यांच्या या परीक्षेत मी नक्कीच पास होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आई तुला काहीतरी दाखवायचं आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काय दाखवायचं आहे, दाखव. तेव्हा पार्थ स्वतःच्या हातातील घड्याळ दाखवत लगेच म्हणतो, हे बघ आई, काव्याने घड्याळ दुरुस्त केलं, त्यांच्या हातून अगदी मुद्दामून घड्याळ नव्हतं पडलं, तर ते घड्याळ निसटलं होतं. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश होते आणि मानिनीला बोलते, काकू म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं की माझ्या हातून घड्याळ पडलं, मी एवढीसुद्धा खोट्यासारखी वागणार नाही, एखाद्याचं मन एवढंसुद्धा मी दुखवू शकत नाही. तेव्हा लगेच मानिनी मोठ्याने बोलते, कळलं मला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझा या गोष्टीवरती विश्वासच नाही आहे. तू कितीही काहीही सांग तरीसुद्धा मी एकच गोष्ट सांगेन, तू जे वागतेस ते चुकीचं वागतेस आणि हे सर्व थांबव. तेव्हा नंदिनी मानिनीकडे बघतच असते. शेवटी काव्या बोलते, ताई ताई काय झालंय, तुझा का चेहरा पडलाय? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, नाही ग, माझा काही चेहरा पडण्याचा प्रश्न, एकच गोष्ट सांगू का तुला, प्लीज तू जरा विचार कर. तेव्हा लगेच काव्या बोलते, कोणती गोष्ट? त्यावेळेला नंदिनी बोलते, आई तुझ्यावरती एवढ्या का चिडल्यात, काहीतरी झालंय जे मला सांग. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई वेळ आली की तुला सुद्धा सांगणारच आहे मी ते. तेव्हा लगेच नंदिनी मानिनी समोर हात जोडत बोलते, आई ताई प्लीज काव्यावरती एवढा चिडू नका, तिच्या हातून जर का काही चुकलं असेल तर मला सांगा,
पण तिचा असा रागराग करू नका प्लीज. हे सर्व जर का इथे थांबवलं तर बरं होईल.
तेव्हा मात्र मानिनी बोलते, नंदिनी तुला खरंच असं वाटतं की मी काव्याचा रागराग करते? नाही नंदिनी, काव्याचा रागराग करून मला काय मिळणार आहे? नंदिनी तूच विचार कर, मी मुद्दामून काहीही करत नाही.
नंदिनी, मी फक्त एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा नंदिनी बोलते, माझा तुमच्यावरती विश्वास आहेच, पण त्यापेक्षाही जास्त माझा काव्यावरती विश्वास आहे. आई, काव्या कधीच काहीच चुकीचं करणार नाही याची मला 100% खात्री आहे. तेव्हा काव्या नंदिनीला मिठी मारते. त्यावेळेला पार्थ बोलतो, आई काय झालंय, का असं वागतेस तू त्यांच्याशी? अगं त्या किती शांतपणे सहन करतायत सर्व. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पार्थ मला सुद्धा तिच्यासोबत असं वागायची इच्छा नाही, पण काय करू मी पार्थ, मलाच कळत नाहीये. पार्थ तुला काही गोष्टी कळत का नाहीत? प्लीज समजून घे ना, मी मुद्दामून काही करत नाहीये पार्थ. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे आता हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या विषयाचा खूप कंटाळा आला.
त्यावेळेला पार्थ बोलतो, प्रत्येक वेळेला तुम्ही काव्याबद्दल काही ना काहीतरी विचार करता आणि त्यांना एकटं पाडता, पण प्लीज असा विचार करू नका, त्यांना एकटं पाडू नका, त्यांच्या पाठीशी उभं राहा. त्या कधीच खोटं बोलू शकत नाही आणि जर का खोटं बोलत असतील तर त्याच्यामागे काहीतरी कारण असेल. आई, ते कारण प्लीज समजून घेण्याचा एकदा तरी विचार कर. तेव्हा मात्र मानिनी पार्थकडे बघत राहते आणि मानिनी स्वतःशीच बोलते, पार्थ किती विश्वास आहे तुझा काव्यावरती, पण खरोखर ती त्या विश्वासाच्या लायकीची तरी आहे का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मानिनीच्या मनातील गैरसमज काव्या दूर करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.